नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मेडिकल कॅशलेस योजना अंशतः अनुदानित शाळांसाठी सुद्धा म्हणजे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के या शाळांसाठी मेडिकल कॅशलेस योजना सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक कालचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय या ठिकाणी जी आर या ठिकाणी आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय यांच्या वतीने आलेला हा महत्त्वाचा असा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी जी आर आहे, कालच्या घडीला पडलेला हा जी आर आहे, पाहू शकता तुमच्यासमोर आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय विस्तार, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. बघा, दिनांक देखील आहे अकरा जून दोन हजार चोवीस. प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे. विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून दोन हजार चोवीस पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत. बघा, अतिशय महत्त्वाचा असा या ठिकाणी ही योजना लागू करण्याबाबत निर्णय झालेला आहे कालच्या घडीला. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शेअर करा. बघा, संदर्भ बैठक दो वीस बावीस या ठिकाणी प प्र क एकवीस बावीस टी एन टी पाच, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे निवेदन दिनांक तीस पाच दोन हजार चोवीसचे पत्र. महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांचे निवेदन प्राप्त झालेलं आहे. निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. सर सदर निवेदना अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ शंभर टक्के अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक अध्यापक शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनिहाय, जिल्हानिहाय व वर्गवारी निहाय संख्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील पाच वर्षाची वर्षनिहाय माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावी ही विनंती. बघा, आपली डॉक्टर स्मिता देसाई, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन या ठिकाणी कालच्या घडीला निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, दिनांक देखील खाली आहे स्वाक्षरीच्या माध्यमातून.
दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस अशा पद्धतीने राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून दोन हजार चोवीसपासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत हा महत्त्वाचा असा कालच्या घडीला पडलेला हा महत्त्वाचा असा जी आर आहे. जास्तीत जास्त तुमच्या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा जी आर या योजनेबद्दल म्हणजे मेडिकल कॅशलेस योजनेबद्दल जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. ही कामगिरी अत्यंत दमदार आहे. अनुदानित शाळांसाठी सुद्धा देखील मेडिकल कॅशलेस योजना या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.